मिरजेतील बोलवाड रोड हनुमान नगर येथे घरात घुसून मारहाण करून जबरी चोरी, वृद्ध पती पत्नी जखमी. मिरजेतील बोलवाड रोड हनुमान नगर येथे अज्ञात तीन चोरट्यांनी घरात घुसून जबर मारहाण करून जबरी चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हनुमान नगर येथे राहणाऱ्या बाळासाहेब महादेव लांडगे वय 65 यांचे पत्र्यावजा घर असून गुरुवारी मध्यरात्री तीन चोरट्यांनी त्यांच्या दरवाजाला लाथांनी मारून दरवाजा तोडून आत प्रवेश करून घरातील बाळासाहेब लांडगे यांना जबर मारहाण केली. तिघांनी हातात धारदार हत्यार घेऊन धाक दाखवीत घरातील 70,000 रुपये रोख रक्कम, मोबाईल शिवाय बाळासाहेब लांडगे यांच्या पत्नी लक्ष्मी लांडगे यांच्या कानातील सोन्याची फुले हिसडा मारून तोडून त्या तोडताना लक्ष्मी यांच्या कानाला जबर दुखापत करून तसेच 3.5 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दरम्यान ही घटना घडत असताना प्रतिकार करणाऱ्या बाळासाहेब लांडगे यांना जबर मारहाण करण्यात आली व तिथून चोरट्यांनी काढता पाय घेतला. सदर बाबत या घटनेची माहिती मिरज शहर पोलिसांना देण्यात आली. मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले तर जखमी बाळासाहेब व त्यांच्या पत्नी लक्ष्मी लांडगे यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर घरात त्यांच्या सून सुनवाई मुलगा राहत असतो, पण मुलगा ड्रायव्हरचे काम करत असल्याने बाहेरगावी होता, तर सुनबाई या बाजूच्या खोलीत झोपल्याने त्या दिशेला चोरटे गेले नाहीत. घटनास्थळी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व त्यांचे पथक सुद्धा दाखल झाले होते. या घटनेची नोंद मिरज शहर पोलिसात करण्यात आली असून या घटनेच्या अनुषंगाने चोरट्यांच्या शोधासाठी पोलिसांची विविध पथके नेमण्यात आली आहेत.
बाळासाहेब महादेव लांडगे, राहणार बोलवाड रोड, मिरज. आमच्या घरी रात्री 2 वाजता चोरी झाली. चोरीचा प्रकार आल्याला की आम्हाला कळून दिलं नाही. इतका जोरात दार धडकून घरातील साहित्य पाडापाडी करून सोनं वगैरे व मला मारहाण करून घरात शेतीसाठी आणलेली रक्कम सगळी चोरीस नेलेली. त्यातून मी प्रतिकार करत असताना, मी ओरडत असताना मला मारहाण भरपूर केली. त्यातून गुप्ती दाखवून, चाकूचा धाक दाखवून बायकोच्या अंगावरले दागिने काढले. परत मी प्रतिकार करत असताना, तो मला मारत असताना, मी प्रतिकार करत असताना दुसरा एकटा येऊन माझ्या पायावर बसला. त्यामुळं मला काही हालचाल करता आली नाही.
लक्ष्मी बाळासाहेब लांडगे, बोलवाड रस्ता, हनुमाननगर.
किती चोर आले होते?
तिघंजण होती.
काय काय गेले?
आमचं 2 तोळं 2-2.5 तोळं सोनं, पैसे तेन गेल्यात आणि 70,000 रुपये लागणीला आणून ठेवलं तर ते बी नेल्यात. पिशव्यातलं दवाखान्याचे कागदं, बँकेचे पासबुक पण नेल्यात, माझा मोबाईल नेल्यात.
मारहाण कोणाकोणाला झाली?
मग आमच्या मिस्टरांना आणि मला मारल्यात.
त्यांच्या हातामध्ये हत्यार होते?
होतीत की तीन. असं आम्ही वरडताना असं असं कराले आम्हाला तोंडावर तोंडावर त्यांनी मारली. तोंड चाकूगत मोठे असे हातार होते.
काय होते हातात? या संदर्भात पोलीस स्टेशनला कळवलं?
होय, आमच्या पुतणीला लगेच सुनानं फोन केल्यावर कळवलं, पोरग्यानं कळवला, मग आलेत पोलीस.